होय तू काय संगीने लावली मंडई बरोबर, आपल्याकडे काय पैसा नाही
हा हा मग नाही. अयो हा अगं बाया, वा वा वा, खतरनाक डोकं आहे बरं का तुझं.
का नाही? धर धर धर, जा पिशवी घेऊन जा पटकीने.
I I ए तिकडं टोप्या टोप्यान. संगीता वहिनीचं दुकान कुठे काय माहिती.
काय घ्यायचंय अजून? होय
अयो पुढंच की बसल्या संगीता वहिनी.
अयो बाई,
बाया ग, लय आनंद झाला संगीता वहिनी.
होय हो, तुकाराम भाऊजी तुम्ही
हा मग हाव मी चालू की वहिनी, मला कळलंय ना तुम्ही दुकान टाकलंय, लय आनंद झाला मला, तुम्हाला सांगतो.
आनंद झालाय तुला?
हा मग
आ, तुला तर कशाचा बी आनंद होतो बाबा. तीन दिवस झालं दुकान टाकून माझं.
आणि मग आता सांगताय तोंडवर करून.
तुझा काय डोळा फुटला होता काय मग बघायला?
हव ध्यानात नसतं माणसाच्या.
हो, प्यायचं ध्यानात असतंय तेवढं, आहे का नाही?
बर हो का, मी कोणाच्या नादी लागत नाही आता, सगळं सोडून दिलंय मी.
हो, हरे फक्त लागतो तुला, बाकी कोण लागत नाही, आहे का नाही रे?
अरे पहाटे तीन वाजता त्याची माझी भांडणं झाली, सोडचिठी होती का नाही, तसंच काम झालंय, वेगळं झालो आम्ही दोघं.
मग काय? हा, अरे माणसांची सकाळी होत्या संध्याकाळी होत्या, तुमची पहाट कशी काय झाली भांडण?
पहाट पेट झाली जरा दोघांना प्यायची तलब गेल तो गुत्त्या.
वा, चांगली गोष्ट आहे. बर काय घ्यायचंय बोल पटापटा. देऊ का कारलं कडू तुझ्या वाणी पांढरा शिपट?
हव मी तरी पांढरा शिपत घेतलंय मला, तुम्ही त्या हिरव्या कारल्या का?
काय म्हणलं?
अहो म्हणजे असं समजून घ्यायचं. हो का वहिनी, तुमची कुणी जरी नाही ना घेतली तरी मी घेणार बघा.
वाटा वाटा करू नको लय. काय हा असं म्हण की मग मंडई.
मंडई हा
बर काय घ्यायचंय बोल पटापटा बाबा, धंद्याच्या टायमिंगला वटवट करू नको लय.
बर असं करा, काय काय तुमच्याकडं?
हा वांगे आहे आता दिसतंय तरी विचारतोय मला ज्ञान गेल्यावानी.
बरं असं करा, काय माझ्या स्टँडर्डला शोभल असं काय नाही इथं, ही टाका एक.
हा ही स्टँडर्डला शोभतोय फ्लावर.
हा तेवढंच चालतंय मला.
ए तीस रुपयाचा पावशेर आहे बाबा.
आ पन्नास रुपये असू द्या टाका यात.
बघा पैसे दे पटापटा मला, चल.
हा हा बिनधास्त.
हा अजून काय?
आ इशिक लिंबू द्या, वीस.
किती वीस कशाला पाहिजे एवढं?
हा अहो कधी दारू बिरू चढली ना.
चार देणार आहे, चार मोजून.
अहो चार कशाला, अहो जास्त,
काय नको मला, माझा भरोसा नाही तुझ्यावरती. चार धर.
अहो वहिनी जास्त कमी झाली तर लिंबाने उतरती म्हणून लिंबू जास्त पाहिजे ती.
बरं धर, घे घे बाबा घे.
टाका टाका मोजून टाका, एखादा कमी जास्त झाला तर मग काय.
हा अरे माझा नाद करतोय काय तू? संगीचा संगी दिवसा चाललं दाखवती.
हा हा ओके ओके.
हा धर. अजून काय गवार बिवार काय वांगी?
तसलं खात नाही छाटछूट, अजिबात चालत नाही मला तसलं.
मग काय
माझं Google Pay, Google Pay हा मग फोनवरनं पैसे पाठवतो मी असलं.
Google Pay? आणि तुझं? होय, एवढं जागीरदार कवापासून झाला तू?
सरकारचा नियम आहे, पैसे खिशात पाळतच नाही मी.
होय खरं का काय?
हा हा ठीक आहे, मोबाईल काढायचा आणि स्कॅन.
बर बर चल बर.
तुमच्याकडे काय स्कॅन नसेल?
हाय अरे हाय की बाबा घे आणि मार पडदिशी चल. कर कर रिकाम मला पडदिशी चल.
हा एवढे
धंद्याच्या टायमेला वाट वाट करू नको लय, कचकच घालू नको माझ्या. बरं
वहिनी केलं बरं का?
हा केलं का?
हा.
बघ बरं.
अहो आता मॅसेज तिथं वाजल की मोबाईल मध्ये.
बर बर जा बाबा, जा जा जा, केला असेल तू जा.
ओके येऊ का मग?
हा निघ तू पडदिशी. अरे जा की बाबा, झाली ना तुझी मंडई घेऊन.
चला येतो वहिनी.
हा जा. हा आलाय तोंड घेऊन मंडई घ्यायला.
ना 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 मग मध्ये काम केलं
आला तो कारण अरे वाहणार का कोबी
आणलं उचलून.
आता हे इकडं आणि हे तिकडं टाकाय आज पिशवीत.
अरे पैसे येतात ना पण आपल्या.
एटीएम. अरे ही देवणी डायरेक्ट एटीएम ला जाऊ आपण. चल जा लगेच पटकीने.
ओकेच. ए, येऊ का?
हा जा जा जा, थांब नको जा.
<laughs> संगीता वहिनी,
आता परत कशाला आला?
अहो काम होतं म्हणून लगेच माघारी आलो. काय झालं ती गडबडीत गडबडीत वयामानाने होत असं, ते तुमचा स्कॅनरच पिशवीत पडला.
हा हा काय गडबड? हो
अहो
हो कस काय बरं?
आता पडल्यावर पडला, त्याला काय तवा. पण म्हणलं तुमचं कसं आहे धंदा एवढा चांगला, त्याच्यात म्हणलं गिरायकाला लागल ना.
मग काय बाबा लागतंयच की आता.
मला तसलं पटतच नाही, लगेच माघारी आणून दिलं दोन मिनिटात.
बर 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 जा, उपकार केला माझ्यावर, जा परत काय येऊ नको बाबा माझ्या दुकानावर, जा लवकर पडदिशी.
यायला ज्याचं करावं भलं ते म्हणतंय माझंच खरं.
हो लय खराच्या पोटचा असल्यावानी तू बी.
व्यवस्थित स्कॅनर कसा मेसेज आहे ना
दिलायला का एवढा वेळ वाट बघतोय अजून कसा रे ना
एटीएम पर एक सौ रुपए प्राप्त हुए।
वाजलो.
झाला दणका चालू.
एटीएम पर एक सौ रुपए प्राप्त हुए।
जोडियांची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज, तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, पावर ह्यांच्या नावाला, लय पावर ह्यांच्या नावाला.
व्यवस्थित एका लाईनीत चल, एका लाईनीत. माझ्या डोईवर लसणाच पोत काय विषय?
या haryanaryaच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला, या haryanaryaच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
सॉरी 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 एकदम. अरे जाताडीच चेपल बघ, चेपल बघ. हो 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 हाय हाय. हो. संगीच आलेले पैसे आहेत, त्याचा काय मेळ लावलाय?
हो हो, अरे पैसे आल्यात तुला का वीस हजार रुपये आल्यात.
काढ पटकीन.
हा ते एटीएम मधनं धडा धडाच नोटाला का बाहेर निघल्या.
मग संगीचं चांगलं लागा ते गिरायक होत या.
हाय. आणि हो पण मला काय म्हणायचंय माहितीये का सुग्या, ह्या वीस हजाराच कमीत कमी दोन लाख रुपये झालं पाहिजे.
हा हा
काय बी डोकं चालव.
अरे लगेच होते, लाव की मटकी आव तिकडे.
कस काय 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 रे, मागल्या आठवड्यातला का पोलिसांनी ताणलंय खंडीवर आपल्याला लगेच मटकाने हे सुचतोय तुला. हा
मग आता त्याच्यावर पर्याय काय आहे दुसरा?
काय तर चांगलं काम करायचं. ही कसं तर संगीला आपण ती करून पैसे ते केलेले इथं.
हा
जाऊ ना मोठ्या माणसाच्या पंक्तीत बसून आपण बी चांगल्या ह्या कामाला पैसे लावू आपण. आता ह्यो काताडा येतोय पोरं सोडून आलं की नेऊ त्याला संग. तो काय गाडी कोण आहे?
कुठे आहे?
लगा माणूस तर दिसतोय ह्याला खाली उतरवाय.
राजाला का माणूस दरवाजा उघडायला का नुसतं माणूस स्पेशल ठेवला तुम्ही?
कोण आहे ह्यो? आपल्या गावातला बी दिसना.
तो क्या माणसाचा कसला रोबा बैल
बोलायचं बरं आपण ते. काय,
जाऊ तर व्हायच. ए राजा तू थांब इथंच, आम्ही पुढे जाऊन आलो.
आम्ही आलो.
हा
हा अरे हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार साहेब. कुठलं साहेब आपली
मी मुंबईला असतो.
ही आपली गाडी ही माणूस बिनूस लयच रुबाब आहे तुमचा. म्हणलं का आम्ही बसलेलो वेळ खायला तिकडं काय नाही.
हा, नाही तुमचा रुबाब बघूनच आलो आम्ही इकडं.
पुष्पाला ओळखता का? पुष्पाला?
हो तू क्याची आजी
हा, आमची आजी
अहो ह्याची आजी नाही, ते पिक्चर मधला पुष्पा झुकेगा नाही साला.
मग
पहिला माझा पार्टनर होता, त्यानं चंदनचा धंदा सुरू केला आणि मी गोल्डचा धंदा सुरू केला, सोन्याचा.
हा
सोन्याचा.
हा सोन्याचा.
हा म्हणजे नेमकं कसं करतात धंदा?
ते अर्ध्या किमतीमध्ये मी सोनं देतो होलसेलमध्ये.
अर्ध्या.
हा अर्ध्या किमतीमध्ये.
होय साहेब, आमच्याकडे एक वीस एक हजार आहे.
वीस एक हजारात काय येतं दवा?
हा हा
आता सोनं तुम्हाला माहिती आहे ना, पंचावन्न हजार आहे.
द्या एखादं थोडंफार जेवढं येईन तेवढं द्या.
हा द्या पैसा. हा
थोडा आम्हाला फक्त कालावधी लागेल. आता आधी माहित नव्हतं वय वीस एक हजार आम्ही कसं आणल्यात.
हा चालतंय, सुरुवात करूस तोपर्यंत.
आहे का आता काय?
आहे की आता काय थोडे माझ्या कशामध्ये आणि बाकी चार पाच किलो आता गाडीमध्ये आहे डिकीत.
द्या वीस हजाराच, वीसच हजाराचं द्या मस.
पैसे बरोबर आहेत ना सगळे?
हो
हा चांगले चांगले.
<laughs>
हा.
बरं साहेब येऊ का आम्ही? तुमचा नंबर हे काय नंबर द्यावर लिहून.
हो. हा नंबर घ्या ना,
काय आमच्याकडे फोन बी नाहीत आता, परतच्या वेळेस चांगलं आयफोनच घेऊ.
द्या द्या. हा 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 फोन
<laughs> सांगा नंबर.
शहाण्णव सत्तावन्न
हा
चारशे वीस चारशे वीस.
चारशे वीस.
अहो बेचाळीस शून्य बेचाळीस शून्य असं आहे ते. शहाण्णव सत्तावन्न बेचाळीस शून्य बेचाळीस शून्य
चारशे वीस म्हणलं की वाईस काळीच हल्ला आमचं, डबल लागलं आणि चारशे वीस.
बेचाळीस आहे हो, शून्य बेचाळीस शून्य बेचाळीस शून्य.
हा, चारशे वीस.
बरं येऊ का साहेब?
या दुसरं कोणाला सांगू नका,
का
हा
परत जास्त कस्टमर येणार मग. हा
<laughs> नाही तुमचं घर आहे.
बरोबर आहे.
मग आपलं फक्त होलसेलचा असतो व्यवसाय.
नाही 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 काहीच अडचण. तो करा आमचं परत फोनवर वरचे वर पैसा हे कुठून आला की वरचे वर थोडं थोडं.
हा फोन करा, तुम्हाला देतो. हा पण पुढच्या वेळी जरा किलो दोन किलो घ्या, असं थोडं दहा पाच हजाराचं घेऊ नका.
हो लय घेतो विषय आता एवढं पहिलं आधी ते करतो.
होय पण हे खरं आहे ना?
हा बोला. हा खरं आहे खरं आहे, जाऊन लगेच सोन्याकडे मोडू शकता तुम्ही.
वरचे वर कळवत जावं आलं. हायला विषयच नाही आता. अरे तुला सांगतो आता पुढं कामाला जायची गरजच नाही. पैसाच पैसा, अरे पन्नास एक हजाराची वस्तू मिळाली वीसच हजारात.
हा याला काय असणार.
हायला आता कशाला आता भेळ खाण्यात अर्थ नाही.
हा
चला सरापाकडे डायरेक्ट. होय भेळ परत खाऊ.
चला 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 चला.
चला चला.
हायला
काय दुकान आहे रे मोठं.
हायला हा चक्रपाणी ज्वेलर्स अँड सराफ.
हायला आता आता डबल पैसे करू.
ए चापले आपलं इथंच राहू दे.
स्टँडर्ड दुकान आहे राजा. हा
इथं काय घाण करू नको बरं का.
नाही.
तुकाराम ये. हे राजा चल पाटकिनी. <laughs> नमस्कार शेठ.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अं, शेठ काय होतं? अरे
हा हा शेठ, काय झालंय, थोडं डाग मोडीला द्यायचा होता, थोडी आमची तारांबळ चालली त्यामुळं.
ह्याच्यावर पैसे पाहिजेत का?
हो पैसे. हा
हा, गळ्यातली चेन दिली आता काय.
थांबा, पोलीस स्टेशनला फोन लावतो.
Police station.
हां.
लगा, हाय तुम्ही गुडघे.
ए, इथं बस, खाली खाली बस इथं.
अयो, अहो काय नाही का केलं मी?
कुठे गेले? बस बस इथं.